भुसावळचे राष्ट्रवादीचे माजी आमदार संतोष चौधरी यांनी शरद पवार गटाकडे रावेर लोकसभा निवडणुकीची उमेदवारी मागितली होती त्यासाठी त्यांनी प्रचारालाही सुरुवात होती परंतु त्यांची उमेदवारी नाकारत श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली त्यामुळे संतोष चौधरी यांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे सदस्यत्वाचे राजीनामे पाठवले होते आणि संतोष चौधरी यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला होता परंतु आज सभेत संतोष चौधरी यांनी हजेरी लावत बंड शांत झाल्याचे दर्शवले आहे रावेर लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून भुसावळचे माजी आमदार संतोष चौधरी यांनी उमेदवारी मागितली होती परंतु ऐनवेळी त्यांचे नाव चर्चेत असताना देखील उद्योजक श्रीराम पाटील यांना पक्षाने उमेदवारी जाहीर केली त्यामुळे हजारो कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे राजीनामे पाठवले होते आणि संतोष चौधरी यांनी देखील अपक्ष लढण्याचे निर्णय घेतला आणि बंड पुकारले होते अखेर जामनेर येथील शरद पवारांच्या उपस्थितीत मंचावर येऊन पक्षाचेच काम करण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला आहे माझे कृषी मंत्री सर्वांचे श्रीरामजी पाटील उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित जामनेर भागातील व विविध जिल्ह्यातून आपले आलेले सर्व कार्यकर्ते बंधूंनो मित्रांनो माझ्या मातांनो वगैरेंनी सर्वात अगोदर तर साहेब उशीर झाला त्याबद्दल आपली सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो काही लोकांना असं वाटलं की संतोष चौधरी चार भाग घेऊन गेले परंतु चार भाग साहेब मी जे घेऊन आलो आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या नावाने घेऊन आलो आहे त्याच्यामुळे बाकीच्या विषयाचा जे काही लोक विचार करत होते किंवा विचार करत असतील त्यांनी जीवनात असा कोणताही विचार करू नये की संतोष चौधरी पवार साहेबांच्या शब्दाच्या बाहेर कधीही जाणार नाही आणि आपण सर्वांनी पाहिलं कि आपण लहानसे मोठे राजकारणामध्ये मार्गदर्शनाखाली झालो आहे अशा परिस्थितीमध्ये साहेबांना भरपूरशे लोक सोडून गेले आमच्याशी सुद्धा खूप लोकांनी दगा केला करू द्या परंतु साहेब मी आपल्याला खात्रीने सांगतो की आज पहिली सभा आहे अजून आपल्याला आम्हाला किमान दोन सभा आपल्याला द्याव्या लागतील आणि एक दोन सभा आम्हाला संध्याकाळच्या द्या अशी आमची विनंती आहे कारण भरपूर काही दिवसाचा बॅकलॉग बाकी आहे भरपूरस ठोकायचं आहे आणि प्रेमाने ठोकू होतो कारण मला आठवते की एक वेळेस मी आलो होतो साहेब या बदलपट्ट्याच्या सभेमध्ये बोरासाठी आलो होतो आणि शेवटच्या दिवसाची सभा होती त्या एका सभेमध्ये आपण बोराला नगराध्यक्ष बनलो होतं आपल्याला माहिती आहे सांगतो साहेब भुसावळ तालुका असो तालुका असो जामने विधानसभा मतदारसंघ असो मुक्ताईनगर मतदारसंघ असो हे सर्व जे मतदारसंघ असतील श्रीराम पाटलाच्या खांदा लावून आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक रान करू रात्र रा दिवस एक करू आणि तेरा तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत आम्ही झोपणार नाही एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी देतो आणि श्रीराम आम्ही विजय खेचून आणू एवढी सुद्धा खात्री आपल्याला या ठिकाणी देतो